आषाढी पायी वारी निमित्ताने पंढरपूर येथे अनेक भक्तगण पांडुरंगाच्या दर्शनासाठी जात आहेत. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पेण तालुका अध्यक्ष दयानंद भगत आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी पंढरपूरकडे निघालेल्या पायीवारी दिंडीमध्ये सहभागी होऊन त्यानंतर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात जाऊन मनोभावे पूजा करून दर्शन घेतले आणि रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी अदिती तटकरे यांची निवड व्हावी यासाठी साक्षात पांडुरंगाला साकडे देखील घातले आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शंभर दिवसाच्या कार्यकालीन सुधारणा कार्यक्रमात महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी उल्लेखनीय कामगिरी केल्याने संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा गौरव करण्यात आला. परंतु रायगड जिल्ह्याला गेल्या सहा महिन्यांपासून पालकमंत्री नसल्यामुळे जिल्ह्यात विकास कामे ठप्प आहेत. त्यामुळे जिल्ह्याला विकासाने पुढे नेण्यासाठी रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नामदार अदिती तटकरे यांची निवड व्हावी यासाठी पेण तालुका अध्यक्ष दयानंद भगत यांनी विठ्ठलाला साकडे घातले आहे. यावेळी दिव्यांग प्रहार संघटना अध्यक्ष भालचंद्र भगत, खारपाडा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शाखा अध्यक्ष माजी सरपंच अरुण घरत, दुष्मी खारपाडा ग्रामपंचायत सदस्य अनिता भगत, पेण तालुका राष्ट्रवादी युवक उपाध्यक्ष कैलास रुठे, कैलासवासी मोरेश्वर भगत वाचनालय सदस्य प्रशांत पाटील व आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज आम्ही पंढरपुरात येऊन आषाढी वारी निमित्तानं श्री पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि पांडुरंगाला विनंती केली की सर्वांना सुख समृद्धी व आरोग्यमय सर्वांना ठेवा. तसेच आमच्या रायगड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी माननीय नामदार आदितीताई तटकरे यांची निवड व्हावी असं आज विठ्ठलाला आम्ही साकडं घातलेलं आहे.
अशाच ताज्या अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या Rang Marathi News चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद. The United Group Builder and Developers. सुरेख, सुंदर आणि आखीव गणेश मूर्तीमुळे जगप्रसिद्ध असलेल्या पेण शहरात पेणमधील पाच सुशिक्षित मराठी उद्योजकांनी the United ग्रुपची स्थापना मार्च दोन हजार अकरा मध्ये केली. आपल्या जवळजवळ तीस वर्षाच्या बांधकाम क्षेत्राच्या अनुभवावर युनायटेड ग्रुपने युनायटेड गॅलेक्सी, मृदगंधार, अमोह इस्टेट सारखे मोठे प्रकल्प सुरू केले आणि त्या प्रकल्पातील बऱ्याचशा इमारती बांधून त्यामधील फ्लॅट्स लोकांना राहण्यासाठी दिलेल्या वेळेत ताब्यात दिले आहेत. त्यामुळे पेणमध्ये युनायटेड ग्रुपचे बांधकाम क्षेत्रात एक विशेष स्थान निर्माण झालेले आहे. त्यांचा रामवाडी येथे अमोह इस्टेट हा मोठा प्रकल्प सुरू आहे. त्यातील अरुण ए आणि अरुण बी या इमारतीचे काम पूर्ण होऊन बरेचसे रहिवासी देखील राहायला आले आहेत. रामवाडीमधील हा भाग म्हणजेच नव्याने नियोजितरित्या विकसित होणारा नवीन पेण म्हणजेच पेण वेस्ट.
हा संपूर्ण भाग साठ फुटी रिंग रोडने जोडला गेलेला आहे. तसेच पंचायत समितीचे office, P W D office, government polytechnic college सुरू झालेले आहेत. भविष्यात तलाठी ऑफिस, फूड अँड ड्रग्ज अशी अनेक ऑफिसेस येथे येणार आहेत. तसेच नगर परिषदेने या रिंग रोड पैकी रेल्वे स्टेशन पर्यंतचा रोड पूर्ण करून त्यावर स्ट्रीट लाईट देखील लावलेला आहे. आणि लवकरच नगर परिषदेमार्फत दोन ते तीन एकरात गार्डन, दवाखाना व सुतिकागृह तसेच मार्केटचे काम लवकरच सुरू करत आहेत. त्यामुळे फ्लॅटमध्ये, दुकानांमध्ये, जागांमध्ये आर्थिक गुंतवणूक करण्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. तसेच रेल्वे प्लॅटफॉर्मला लागून असल्यामुळे पनवेल, नवी मुंबई येथील नोकरी करणाऱ्या नोकरदारांना तसेच उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना राहण्यासाठी उत्तम पर्याय आहे. लवकरच नवीन पनवेल येथे सुरू होत असलेल्या विमानतळामुळे पेणसारख्या शहरांना भविष्यात खूप महत्व येणार आहे. त्यामुळे या नवीन पेण म्हणजेच पेण वेस्टमध्ये युनायटेड ग्रुपचा सुरू असलेल्या अमोह इस्टेट या प्रकल्पातील अरुम ए आणि अरुम बी पैकी फक्त अरुम बी मध्ये काही फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या प्रकल्पातील ओपन स्पेस मधील अमोह गार्डन ही मिनी स्विमिंग पूल सहित तयार आहे. इमारतीसाठी सुंदर गेट, सिक्युरिटी केबिन, आकर्षक लॉबी या सर्व गोष्टी देखील येथे तयार आहेत. तसेच या इमारती संदर्भात वापर परवाना आल्या असल्याने फ्लॅट खरेदी करणाऱ्यांना जीएसटी देखील लागणार नाही. उत्तम बांधकाम, फ्लॅटचा वेळेत ताबा आणि पारदर्शक व्यवहार या गोष्टीसाठी अग्रेसर असलेल्या युनायटेड ग्रुपकडे अरुण बी मधील शिल्लक असलेल्या फ्लॅटसाठी आत्ताच संपर्क करा. अधिक माहितीसाठी आपण the United ग्रुपचे भागीदार सचिन शृंगारपुरे, महेश आठवले, धर्मेश पोटे, उदय साठे आणि जयंत म्हात्रे यांच्याकडे संपर्क साधू शकता. आमचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine four two double zero five six three four five किंवा nine two zero nine three double six three six two. धन्यवाद.